हॅलो.
हाँ, बोलिए ना.
ताई नमस्कार. म्हणून वो एक म्हण आहे तुमच्यावर, एक नारी सौको भारी, तसं झालं तुमचं.
<chuckles>
तुम्ही तर एकदम राईटच करून टाकलं त्यांना.
हाँ, भगवान की कृपा है.
हा, तुमचं ते पण व्हिडिओ बघितला, तुम्ही म्हणले नाही का ते घुटना त्यांच्या मेन पॉईंटवर पाडला, मारून टाकला म्हणे त्यांच्या, ते पण ऐकले मध्ये.
हाँ, तो अपनी जा, अपनी जान तो नहीं दे सकता ना कोई इंसान.
कोणाला मारलं होतं मग तुम्ही ते?
मेरे हस्बैंड ने.
नहीं नहीं, तुमने प- घुटना किसको मारा था?
मेरे हस्बैंड को.
अरे बाप रे, अच्छा हुआ बच गए वो.
नहीं, तब तो मेरी जान बच गई ना, नहीं तो उस दिन तो मेरे प्राण ही, आप तो देख रहे हो ना, maharashtra में रोज हजार महिलाओं की मौत होती पति के हाथों.
<laughs> हाँ ना. बरोबर. नहीं, उनको भी प्रॉब्लम आ, जा, आ जाता था, नहीं तो आपका घुटना लगने से ही ज्यादा. तो वो भी क्या है.
वही ना, मैंने इतनी भी कस के नहीं मारा था, पर मेरे को जान तो बचानी थी ना अपनी.
<laughs> हो क्या? ज्यादा कस के मारते तो काम ही हो जा रहा उनका तमाम.
अच्छा रहता ना. <chuckles>
<laughs> फिर आप ही भी तो हो जाते थे ना, अच्छा उनको बचा लिए.
हम्म, सही बात है. <chuckles>
नहीं <laughs> ठीक है, क्या है, नहीं नहीं, नारी मजबूत होना ही चाहिए, मालूम है क्या?
नहीं होना चाहिए बाबा, अभी यहाँ पे बहुत maharashtra में महिलाओं की हालत बहुत बुरी है.
बरोबर बरोबर है.
सरकार कुछ करती नहीं महिलाओं के लिए. हाँ, है ना.
नहीं, तुम्ही देखो आपको लोग, लेकिन फिर आपकी हिम्मत को दाद देते लेकिन लोग. हेलो.
हाँ, वो तो है.
तो वाल्मिक कराड ने मारा था उसको भी देता था उसको, जब भी जब भी उसको ठेस डाल रहे तुम, अच्छा घुटना मार के उसके, तो अभी तक वो आगे का मर्डर नहीं होता था.
नहीं तो ये पु, म, म, पुलिस वाले थे ना वहाँ पे, गुंडे थे उसके बहुत सारे.
हो क्या? ज्यादा-
और मैं अपने पति के ऊपर मेरा अधिकार है, मेरे पति का मेरे पे अधिकार है, वाल्मिक कराड़ पे मेरा क्या अधिकार?
बरोबर, नहीं नहीं, उसने मान लगाया बोले ना आपने.
हाँ, मारा तो था उसने मुझे, तो उसको कानून देखेगा ना अभी.
वही ना, पहली पत्नी आप है ऐसा आप बोल रहे. अब क्या है ये अभी बहुत अवघड है, उसने दूसरी शादी नहीं कर रहा था फिर.
मैं नहीं बोल रही, कोर्ट ने आदेश दिया है ना.
है है ना, लेकिन आपका बच्चा खिलाफ चल गया, उसके वजह से थोड़ा प्रॉब्लम आ गया ना.
नहीं, बच्चा कुछ खिलाफ नहीं, बच्चे मेंटली देखो डिस्टर्ब हो रहे हैं ना हमारे वजह से.
अच्छा.
बच्चे तो डिस्टर्ब ही हो रहे हैं ना.
बरोबर बरोबर. क्या है, उसको बोलना है, पत्नी का दर्जा दे देना. वो वो कैसा रहता था एक जमाने में, राजा महाराजा करते थे ना शादी. छु- नहीं, वो कैसा रहता, छोटी रानी बड़ी रानी होता था ना वो टाइम को.
नहीं, वो दर्जा देने वाला है कौन? हम्म? नहीं नहीं, कोई रानी वानी नहीं है, कोई राजा थोड़ी ना है.
<laughs>
मंत्री मतलब जनता का नौकर होता है देखो.
बरोबर बरोबर, नहीं नहीं, एक बात बता रहा हूँ मैं आपको कि जैसा.
और ये कौन होता है मेरे को खिताब देने वाला? मेरे को न्यायालय देगा, न्यायाधीश साहब देंगे.
बरोबर बरोबर. ठीक है, वो डेंजर, चलो आपकी चिंता कीजिए, थोड़ी काळजी घ्या तुम्ही.
हम्म.
कैसा है, कभी जान को कभी भी धोखा हो सकता हूँ. आज दा, आज दादा को कुछ बोल रहे नहीं उनके बारे में, क्या अलग ही बात हो गई वो.
हम्म.
आज दादा तो कुछ बोल रहे नहीं बोला उनके बारे में.
अजीत दादा कहाँ से बोलेंगे?
हाँ ना, वही ना, बहुत वो बहुत बुरा लग रहा लेकिन वो चीज का.
जरांगे भाऊ को ही लाना पड़ेगा पूरी टोली इधर बम्बई.
<laughs> आने वाले नो वो आदमी को वो आदमी को मतलब इतना लेना नहीं, वो सब समाज के लिए लड़ते हो.
हम्म. सही बात है ना.
हाँ, अभी क्या उनको बिना जो लेबल लगा दिए, अब खुद का अधिकार मांगने के लिए क्या है उसमें थोड़ी. छगन भुजबल को समझ में आ गया लेकिन अजीत दादा को समझ में नहीं आ रहा वो बात.
हम्म.
छगन भुजबल समझ समझ गया लेकिन समझ देखिए, छगन भुजबल ने कोई नुकसान भी नहीं किया.
हम्म.
ठीक है, आरक्षण देखो, जरांगे पाटिल मराठा के लिए लड़ रहे थे, वो ओबीसी के लिए लड़ रहे थे.
हम्म.
इन्होंने कभी ऐसे लोग मारे नहीं ना, जैसा कि लोग मारे ऐसा. ये बहुत
किसी ने भी नहीं मारे ऐसे, जैसा राजकारण धनंजय मुंडे ने करा वैसा किसी ने नहीं करा आज तक.
बरोबर, लेकिन बाकी कोई बोलने को तैयार नहीं.
खून खराबे, लूटना, जमीनें लूटना.
बरोबर. नहीं, वो तो मुझे कोई इतना मालूम नहीं, जैसा अभी अभी ओपन हो रहा है वैसा मालूम पड़ा है आपको.
वही ना.
और जमीन भी क्या रहता है देखो, ये जब मंत्री रहते लोगों के नाम पे कर देते, जब ये घर को चल जाते लोगों के नाम पे जमीन हो जाती.
हाँ.
ऐसे कितने लीडरों की जमीन है दूसरों के नाम पे. वो लीडर अगर मर गया तो बच्चों को मालूम रहता किसकी जमीन किसके नाम पे करके.
सही बात है.
चोरों का भला हो जाता हो.
हाँ.
चलो, हमने तो आपको भाभी बोल के स्वीकार कर लिया, इस बात पे कोई डाउट ही नहीं, बड़े भाभी.
नहीं, मेरे को तो इसके पहले ही maharashtra ने स्वीकार करा हुआ है, इसलिए तो मैं लड़ रही हूँ.
आप मेरी लाड़की बड़ी भाभी है, बस बड़ी भाभी.
<laughs> Thank you.
हाँ.
हाँ.
ठीक है, चलो, क्या क्या खुद का जरा चिंता म्हणजे काळजी घ्या स्वतःची. आप मराठी शिकलो ना भाभी अच्छी तरह से.
चालेल. येते मला पूर्ण मराठी येते.
हा, काय शेवटी तुमचं रक्षण कर व्हायलाच पाहिजे, maharashtra च्या लोकांनी केलंच पाहिजे.
हम्म.
बरं झालं ना आम्हाला शर शर्मा नावाच्या भाभी भेटल्या, नाही तर तेच आपले तेच.
हा.
तर मंडळी, सर्वप्रथम आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची, या ऑडिओची पुष्टी करत नाहीत. तर रमेश पाटील आणि करुणा मुंडे, करुणा शर्मा मुंडे यांच्यातील ही तथाकथित ऑडियो क्लिप सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. रमेश पाटील आणि करुणा मुंडे यांच्या दरम्यानची ही ऑडिओ क्लिप असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही या रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाहीत. तर मंडळी, करुणा मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या घरामध्ये एक प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. या प्रेस कॉन्फरन्सच्या दरम्यान त्यांचा मुलगा जो आहे तो मुलगा प्रेसच्या सर्व पत्रकार बंधू भगिनींना अतिशय उद्धटपणे घरातून त्यांनी बाहेर जायला सांगितलं होतं. त्या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. तो व्हिडिओ व्हायरल झाला. करुणा मुंडे यांच्या घरामध्ये पत्रकारांना करुणा मुंडे यांची व्हिडिओ यांची बातमी ही रेकॉर्ड करायची होती, त्यांचा इंटरव्ह्यू रेकॉर्ड करायचा होता, प्रेस व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता, परंतु तो प्रेस व्हिडिओ घरात रेकॉर्ड करायचा नाही असं म्हणत त्यांचा मुलगा हा प्रचंड उद्विग्न अवस्थेत त्या संपूर्ण पत्रकार बांधवांशी वागला आणि त्याने त्या संपूर्ण पत्रकार बंधू भगिनींना घराच्या बाहेर काढून दिल्याचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. मग त्यानंतर करुणा मुंडे यांनी काही पत्रकार मंडळींना त्यांना गाडीमध्ये बसत किंवा फोर व्हीलर गाडीमध्ये बसून त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी धनंजय मुंडे यांनी आपल्यावर कशा पद्धतीनं अत्याचार केल्यात, कसे आरोप केल्यात, कसे अत्याचार केल्यात याचे फोटोज हे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा त्यांच्याजवळ असलेले जे फोटो होते ते फोटो करुणा मुंडे यांनी पत्रकार बांधवांना दाखवले आणि ते दाखवत असताना मला किती मोठ्या प्रमाणात मारहाण केली जायची, मला कशा पद्धतीनं त्रास दिला जायचा या सगळ्या गोष्टींची उकल यावेळेस करुणा मुंडे यांनी त्या व्हिडिओमध्ये केलेली होती. ही उकल करत असताना त्यांनी आणखी देखील गंभीर असे आरोप यावेळेस धनंजय मुंडे यांच्यावरती केले होते. धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे हे ज्या वेळेस एकत्र राहत होते त्यावेळेस त्यांनी म्हणजेच धनंजय मुंडे यांनी दारू पिऊन येऊन माझा गळा दाबत मला मारहाण केली होती असं करुणा मुंडे यांनी सांगितलं. माझा गळा इतक्या जोरात दाबलेला होता की मी अगदी मरणासन्न अवस्थेत जात होते आणि असं होत असताना आपला जीव वाचावा यासाठी मी त्यांच्या प्रायव्हेट पार्टवर लाथ मारून आपला जीव वाचवला होता असं देखील त्या म्हटल्या होत्या. आणि याच विषयाला अनुसरून रमेश पाटील यांनी करुणा मुंडे यांच्याशी संवाद केल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही या ऑडिओची पुष्टी करत नाहीत. तर रमेश पाटील यांनी करुणा मुंडेंशी संवाद केल्याचं सांगितलं जातं आणि या संवादादरम्यान त्यांनी कुणाला लाथ मारली होती असा प्रश्न विचारला होता आणि हा प्रश्न विचारला असता अपने पती को म्हणत आपल्या नवऱ्याला ही लाथ आपण मारली होती याची पुष्टी पुन्हा एकदा करुणा मुंडे यांनी केली आणि त्यानंतर त्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी आपल्याला हे सगळं करावं लागलं आणि जीव जर वाचवायचा असेल तर आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागणार ना, असाच उलट प्रश्न या ऑडिओमध्ये ऐकायला मिळाला. तर मंडळी, करुणा मुंडे यांनी आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुन्हा एकदा मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांना आणि इतर साथीदारांना अटक करण्याची मागणी ही सर्वच स्तरातून होत असताना वाल्मिक कराड याने देखील आपल्याला कशा पद्धतीनं मारहाण केली हे देखील करुणा मुंडे यांनी या दरम्यान सांगितलेलं आहे. वाल्मिक कराड हा देखील आपल्याला मारहाण करत असे असं करुणा मुंडे यांनी यावेळेस स्पष्ट केलं होतं. तर करुणा मुंडे यांनी मंत्री धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यावरती मोठं टीकास्त्र गेल्या काही दर काळादरम्यान सोडलेलं आहे. करुणा मुंडे ह्या धनंजय मुंडे यांच्यावरती मोठ्या प्रमाणावर टीका देखील करत आहेत. तसेच वाल्मिक कराड जे खंडणी प्रकरणात आरोपी आहेत त्यांच्यावरती देखील कठोर कारवाई करण्यात यावी याचा आग्रह त्यांनी यावेळेस धरलेला आहे. तसेच करुणा मुंडे ह्या ज्यावेळेस परळी या ठिकाणी गेल्या होत्या त्यावेळेस त्यांच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारे कोण होते, त्यांच्या गाडीत पिस्तूल ठेवून करुणा मुंडे यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला आणि ते पिस्तूल करुणा मुंडेंचं नव्हतं, परंतु त्यांच्या गाडीत ते ठेवण्यात आलं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला असं देखील यावेळेस सुरेश धस यांनी म्हटलेलं होतं. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणात करुणा मुंडे यांनी त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराच्या गोष्टीला वाचा फोडली आणि तोच प्रश्न पुनश्च एकदा या ऑडिओच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळाला. तर मंडळी, पुन्हा एकदा शेवटची सूचना, आम्ही या ऑडिओची पुष्टी करत नाही. धन्यवाद.